आज आपल्या चॅनलचे एक हजार subscriber पूर्ण झाल्यामुळे आई आणि मी दोघं पण आलो आहे iskcon मंदिरामध्ये. हरे कृष्ण मित्रांनो, आजपासून आपल्या व्हिडिओची सुरुवात हरे कृष्णापासून. आणि आज आम्ही आहोत iskcon मंदिर आणि आपल्यासोबत आहेत आचार्य कृपा प्रभू आणि आपल्याला दोन गोष्टी बोलतील ते आपण ऐकूयात.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
तर खूप आनंदाची गोष्ट आहे, आपल्या चॅनलला आज एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत भगवंताच्या कृपेनं. भगवंतांनी स्वतः सांगितलेलंच आहे की कसल्याही प्रकारच्या फलाची अपेक्षा न करता तू फक्त कर्म करत राहा, नंतर तुझी सर्व जबाबदारी ही माझ्याकडे असेल. तर या भगवंतांच्या वाक्याला अनुसरूनच खऱ्या अर्थानं आज आपण असं पाहू शकतो की भगवंतांनी आपल्याला खूप मोठं यश दिलेलं आहे. आमच्या देखील खूप मोठ्या शुभेच्छा आहेत या चॅनलला. तर आज आपण आहोत आंतरराष्ट्रीय श्रीकृष्ण भावनामृत संघ iskcon Latur मंदिरमध्ये, जगन्नाथ धाम, जे जगद्गुरू श्रील प्रभुपाद यांनी संपूर्ण जगामध्ये हरे कृष्ण आंदोलनाची जी ही चळवळ उभी केलेली आहे, याच चळवळीचा एक भाग आपल्या लातूरमध्ये iskcon Latur मंदिरच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आपल्या या लातूर शहरामध्ये या भागवत धर्माचा प्रचार प्रसार या केंद्रामधून होत आहे. जगन्नाथ बलदेव सुभद्रा यांचे सुंदर विग्रह आपल्या या मंदिरमध्ये आहेत आणि दैनंदिन कार्यक्रमाच्या माध्यमातून गीता भागवतचा आणि हरिनामाचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य या आपल्या मंदिराच्या माध्यमातून होत आहे. पहाटेपासून साडेचार वाजता मंगल आरती किंवा ज्याला काकडा आरती म्हटलं जातं तेव्हापासून नंतर जपा हरिनाम, नंतर सकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये भागवतमचा क्लास, प्रत्येक रविवारी लातूरच्या वेगवेगळ्या भागामध्ये हरिनाम संकीर्तन दिंडी, प्रत्येक रविवारी सायंकाळी पाच ते साडेसात या वेळेमध्ये कीर्तन, प्रवचन, महाआरती, सर्वांसाठी महाप्रसाद या अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, भागवत धर्माचा हरिनामाचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य या iskcon Latur मंदिराच्या माध्यमातून सुरू आहे. आपल्या सर्वांना देखील हार्दिक निमंत्रण आहे. या मंदिरमध्ये आपण अवश्य या. iskcon Latur Ravishankar शाळेच्या पाठीमागे रिंग रोड लातूर या ठिकाणी हे मंदिर आहे. यामध्ये आपल्याला आपण कोण आहोत, जीवन काय आहे, जीवनाचा अर्थ काय आहे, आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, भगवंत कोण आहे, भगवंताची प्राप्ती कशी करायची, धर्म म्हणजे काय, धर्माचं आवश्यकता काय आहे, धर्माचं पालन कसं करायचं, या संपूर्ण आपल्या प्रश्नाची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळतील आणि खऱ्या अर्थानं आपला मनुष्य जन्म यशस्वी करण्यासाठी लागणारं सर्व काही मार्गदर्शन आपल्याला श्रील प्रभुपादांच्या कृपेनं या ठिकाणी भेटू शकल. तर आपल्या सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून हेच विनंती आहे, आपण सर्वजण iskcon Latur मंदिरमध्ये किंवा आपल्याला जे कुठलं इस्कॉनचं मंदिर जवळ पडतं त्या मंदिरमध्ये जाऊन आपण या सर्व ज्ञानामृताचा लाभ घ्यावा. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा. जगन्नाथ बलदेव सुभद्रा हे प्रथम जे आहे ते जगन्नाथ जे आहेत, हे डावी बाजूचे आहेत ते बलदेवजी आहेत आणि मधले आहेत सुभद्रा मैया. तर हे भगवंताचे विग्रह जे आहेत ना, साक्षात कृष्ण बलराम आणि सुभद्रा मैया आहेत हे आपण जाणू शकतो. आणि भगवंताला एक अप्रतिम हे माझा अनुभव, भगवंत डायरेक्ट आपणाला, आपण जर भगवंताची भक्ती केली तर आपण डायरेक्ट भगवंताशी आदान प्रदान करू शकतो. प्रत्यक्षात बोलतात भगवंत, आपल्या प्रश्नाची उत्तरं देतात भगवंत. तर माताजीचे आम्ही घरी संकीर्तनाच्या माध्यमातून गेलो होतो. काही बाकीचं मग त्यावेळेस त्यांना मुलगा नव्हता, तर काही नारळ वगैरे दिल्यानंतर काही भगवंताच्या कृपेने आज त्यांना काय झालेलं आहे, मुलगी झालेलं आहे.
मुलगी झाली.
तर त्यांच्या आपल्या पारंपरिक पद्धतीने भगवंताला धन्यवाद देऊ आणि त्यांनाही अफाट धन ऐश्वर देऊ. एक वेळेस हरे कृष्ण महामंत्र म्हणून धन्यवाद देऊया.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे
हरे राम हरे
हरे राम हरे राम.
राम हरे
राम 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 हरे हरे. धन्यवाद. तर ऐकलात मित्रांनो, जे काही आपले लातूरचे subscriber आहेत त्यांना मी विनंती करतो की आपल्या जवळपास जे iskcon temple आहे त्या iskcon मंदिराला भेट द्या आणि आपले प्रभू प्रभूंचे दर्शन घ्या आणि नक्कीच तुम्हाला देव काय आहे हे iskcon मंदिरात आल्यानंतर तुम्हाला कळेल. आणि बघूयात मंदिरातला अजून बाकीचा परिसर. मित्रांनो, हे आहे लातूरमधील iskcon temple आणि iskcon temple चा हा आहे आजूबाजूचा परिसर. खूप छान असं मंदिर आहे. अजून कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि ज्या भक्ताला काही दान करायचं आहे, ज्यांना काही दान करायची इच्छा आहे त्यांनी नक्की या iskcon temple मध्ये येऊन दान दक्षिणा करू शकता. आणि सगळं मंदिराचा परिसर आम्ही फिरून झाल्यानंतर आम्हाला प्रभूजींनी आतमध्ये बोलवून घेतले आणि प्रसाद ग्रहण करण्यासाठी सांगितले. आणि आता आई आणि मी दोघं पण बसलो आहे प्रसादासाठी.
हे भगवंताची रबडी आहे सकाळची.
आणि आई आणि मी दोघांनी पण भगवंताचा छानपैकी मस्त असा प्रसाद ग्रहण केला आणि घरी आलोत. कृष्ण मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल आज आमचे एक हजार subscriber पूर्ण झाले. तर आज एक हजार subscriber पूर्ण झाल्यामुळे कोण कोण आलंय आपल्या घरी बघूयात. आपला फेवरेट कृष्णा, नाना आणि अशोक सर आणि अथर्व सगळे आलेले आहेत सेलिब्रेट करायला आपले एक हजार subscriber पूर्ण झाल्यामुळे. आणि सरांनी घेऊन आलेला आहे हा केक.
मित्रांनो, आज आपले एक हजार subscriber पूर्ण झालेले आहेत आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, तुमचा सर्वांचं प्रेम हे असंच आमच्यासोबत राहू द्यात. आणि जे subscriber आहेत आपले ते सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल. खूप कमी वेळामध्ये आपले एक हजार subscriber पूर्ण झाले आहेत आणि ह्याच्याबद्दल मी खरंच तुमचे आभार कसे मानू हे मला कळतच नाहीये आणि खूप खूप धन्यवाद. आणि चला तर आता केक कापूया. आई, हे आमचे नाना.
Congratulations, congratulations.
Thank you. Yashoda, आज आपले एक हजार subscriber पूर्ण झाले म्हणून सरांनी केक आणलाय. हा, व्हिडिओ कॉल कर.
यशोदा असती तर आणखीन छान वाटलं असतं आपल्याला.
एक हजार subscriber मी.